अकोला लोकसभा मतदारसंघात उमेदवारांनी बजावला मतदानाचा हक्क आज सव्वीस एप्रिलच्या सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली असून उमेदवारांनी आपल्या पत्नीसह बजावला मतदानाचा हक्क अकोला लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत असून ज्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांनी पत्नीसह सीताबाई कॉलेज येथे आपला मतदानाचा हक्क बजावला आहे तर भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनीही पत्नीसह पळसो बडे येथे मतदानाचा हक्क बजावला तर वंचित बहुजन आघाडीचे नेते अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनीही पत्नीसह पोद्दार कॉन्व्हेट येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे जिल्ह्यातील सगळ्या जनतेना आज, आज पण मी आवाहन करेन की की प्रत्येकाने मतदान करावं तो एक आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून भेटलेला एक खूप मोठा अधिकार आहे आणि त्याच्यावर त्याच्यावरच आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरते त्याच्यामुळे मी प्रत्येकाला आवाहन करेल की त्यांनी मतदान आलं यावं ही एक विनंती करेन पहिल्या टप्प्यातलं मतदान झालं नाही बहुतेक आजचं जे एकंदरीत वातावरण पाहतो आहे मी थोडंसं आज उ उकाडा नाही आहे थोडंसं स्लाइटली थंडीचं वातावरण आहे तर मला वाटते की मतदान होईल आणि आता जर आज अकोल्यात पाहिलं की मी पहिल्यांदा इतक्या वर्षात पाहतो की इतक्या सकाळीसुद्धा लोकांमध्ये उत्साह म्हणजे सात वाजता लोक सगळीकडे रांगा लागलेल्या आहेत हे चित्र आपण याच्या पहिले कधीच अकोल्यात पाहिलं नाही आणि मला वाटते ही येथील बदलाची नांदी आहे इथनं बहुतेक अकोल्यातील राजकारणाचा निश्चित नवीन पहिलू नवीन टप्पा सुरू होतो असं दिसतं आहे दादा अभय पाटलाची थेट लढत पुरा सध्याच्या चित्रात तर असं काही वाटत नाही की दोन्ही कॅन्डिडेटचे थेट लढत आहेत आम्ही प्रसार प्रचार आणि लोकांपर्यंत पोचण्यामध्ये यांच्या खूपच आहे म्हणजे मागच्या आठ दिवसाचं चित्र पाहिलं तर मला वाटते दोन्ही उमेदवार ऑलमोस्ट त्यांनी नांग्या टाकल्यासारखं दिसत होतं सभा बंद होऊन गेल्या होत्या कुठेही ते प्रसारात प्रचारत नव्हत्या आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत मोठमोठ्याला सभा चाललेल्या आहेत म्हणजे आमच्या शेवटच्या ज्या हो तीन दिवसात झालेल्या सभा होत्या तर पातळीवरचे जे नेते आले दुसऱ्या पक्षाचे जा। त्यांच्यापेक्षा जास्ती मोठं सभा आम्ही नुसतं साध्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर इथं केल्या कुठल्याच राजकीय पक्षाने घेतला नाही मग ते काँग्रेस असेल एन सी पी असेल ब्रेकअप एन सी पी आणि एन सी पी त्याच्याचबरोबर शिवसेना असेल ब्रेकअप शिवसेना असेल बी जे पी असेल यांनी महाराष्ट्रातल्या तीन चतुर्थांश भागामध्ये कोकण आणि विदर्भ आपण जर सोडला तर ऊस हे मेन क्रॉप आहे किंवा त्या संदर्भातला असणारा इथनॉलचा जो प्रश्न होता तो उल्लेखच केला जात होता किंवा साईड केला जात होता त्याला आम्ही असणारा फोकल इश्यू असणारा त्या ठिकाणी आहे आणि तो फायदा आम्हाला होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आज जी लग्नाची तीत म्हणतो आपण ती खूप दाट आहेत अनेक नवरदेव यांनी सकाळी सात वाजता येऊन मतदान केलेलं आहे त्यासोबतच के जे वराती आहेत जे बाहेरगावी जाणार आहे ते प्रथम मतदान करून येत आहेत आज आपण पाहू शकता की सात वाजताच एक उत्साह जो सगळ्याच मतदान केंद्रावर आहे मला जितनं जितनं कॉल येऊन राहिले ते सांगत आहे की मतदान केंद्रावर खूप मोठी गर्दी आहे ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे जास्ती मतदान होणं हे डेमोक्रेसीसाठी खूप चांगलं लक्षण आहे मतदारांना काय मतदारांना मी हेच आवाहन करेल की आपण मतदान करा आज मतदान शोधण्यासाठी इलेक्शन कमिशननी त्यांची वेबसाईट असेल ॲप्स असतील असे अवेलेबल केलेले आहेत सगळे पक्षही त्यांचे त्यांच्या परीने मतदान जास्ती कस होईल याकरिता प्रयत्न करत आहे आणि या, या माध्यमातूनच जास्तीत जास्त मतदान होणार आहे तरी कोणीही मतदानापासून वंचित नाही राहणार याकरिता मी सगळ्यांना विनंती करेन आता भीती कशाला बचाव अगदी कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या मुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूम ची आग विजवतो आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो घटना लगेच टाळतो अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेस वर मुले मुली नेमणे आहेत अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा मोबाईल नंबर नाईन फोर डबल टू आणि डबल जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन